छत्रपती संभाजीनगर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने तांड्यावरची होळी व धुलिवंदन अभियानांतर्गत भाजपा प्रदेश सरचिटणीस श्री संजयजी केनेकर यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बनवाडी तांडा, गावदरी तांडा, पुलतांडा येथे विविधता व पारंपरिक गोष्टीने साजेशी असलेली बंजारा समाजाच्या होळी धुलिवंदन व लेंगा महोत्सवात सहभागी होऊन पारंपरिक पद्धतीने होळीचा पावन उत्सव साजरा केला व सर्वांना होळी धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुका अध्यक्ष श्री पूनम चव्हाण, श्री रवी राजपूत, श्रीचंद जाधव, प्रशांत भदाणे पाटील, बंडू राठोड, रामलाल बकले, हरी चव्हाण, जय हिंद चव्हाण, किशोर राठोड, राजू बरकुल, विजय कसारे यासह भाजपा पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात आगळी वेगळी होळी आणि धुळवंड आज भटके विमुक्तांच्या सहवासात उत्साहात साजरी करण्याचं जे अभियान राबवलं होतं, त्या अभियानाअंतर्गत या बनेवाडी तांड्यावर भटक्या विमुक्तांच्या बंजारा तांड्यावर जाऊन ही आगळीवेगळी होळी साजरी होते. निश्चितपणे पंतप्रधान मोदींनी ज्या पद्धतीने या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, या देशातल्या प्रत्येक विविध घटकाच्या जातीतल्या लोकांना जे सामाजिक परिवर्तन घडवण्याचा संकल्प आयोजित केला, त्यानुसार भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता भटक्या विमुक्तात जाऊन खऱ्या अर्थानं त्यांच्या उत्साहामध्ये, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा जो संकल्प केला, त्या संकल्पाची पूर्ती करता करता आज खरं तर बांध्यावरची दिवाळी आणि पाडावरची दिवाळी साजरी करून आज खऱ्या अर्थानं भटक्या विमुक्तांची होळी ही साजरी करत आहे. निश्चितपणे देवेंद्रजी यांच्यासारख्या माजी उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात बावनकुळ्यांच्या अभियानाची ही सुरुवात आज होते आणि याच पद्धतीने ही होळी जी बंजारा तांडावर झाली, त्या बंजारा तांड्यावरच्या होळीमध्ये सामील होण्याचं जे अभियान भारतीय जनता पार्टीने आखलं, त्याच भूमिकेत आज आम्ही इथं होळी साजरी करत आहोत.